शुभविवाह या मालिकेच्या 16 सप्टेंबरच्या भागामध्ये आकाश आणि भूमी दोघंजण गणपती बाप्पाची आता आरती करत असतात. दोघंही खूप खुश असतात. इकडे आता घरातले सगळे खुश असतात. त्याच वेळेला पौर्णिमा आजीकडे येते. आजी आता तरी द्या की मला. यावरती आजी म्हणते, काय ग? ती हात पुढे करते, आजी टाळी देते. आजी टाळी कसली देताय? यावरती आजी म्हणते, पौर्णिमा अगं काय तू काय म्हणतेस ते मला खरंच काही कळतच नाहीये. यावरती पौर्णिमा म्हणते, आजी अहो असं काय करताय, तुम्ही मला बोलला होतात ना. असं म्हणत पौर्णिमा फ्लॅशबॅकमध्ये जाते. आता पौर्णिमाला आजीने थाप मारलेली असते की अरे अथर्व, आपल्या सोनाराकडे लक्ष्मीहार बनवायला दिलाय ना, तो लक्ष्मीहार आणायला पाहिजे ना. यावरती पौर्णिमा म्हटली असते, आजी लक्ष्मीहार कोणाला? तर आजी म्हणते, अगं या घरामध्ये जो कोणी सून चांगली काम करेल ना त्या सुनेसाठी हा म्हणजे लक्ष्मीहार आहे ना तो हार देणार. मनोभावे गणपतीची जी सून सेवा करेल त्या सुनेसाठी हा हार आहे. असं म्हटल्यावर ती पौर्णिमा तिथपासून जी कामाला लागते ती सगळी घरातली कामं तीच करत असते. आणि ती म्हणते, आजी तुम्ही पाहिलं ना, या घरातली सगळीच कामं मी केलेली आहेत, मग आता हा हार तर मलाच मिळाला पाहिजे ना. आजी म्हणते, अच्छा अच्छा आहे असं आहे का, अगं मी तर विसरलेच होते ना. असं म्हणत आजी आता देवाच्या इकडे येते. तोपर्यंत सगळेजण पौर्णिमाच्या या मूर्खपणावरती हसायला लागतात आणि पौर्णिमाचा लालचीपणावरती आता रागिणी विचार करते, हिचा मेंदू तर जिरा गोळी इतकाच राहणार आहे. तितक्यात आजी आता देवाच्या इथून एक फुलांचा हार घेऊन येते आणि पौर्णिमा हा घे लक्ष्मी हार. यावरती पौर्णिमा म्हणते, आजी आता तुम्ही पण माझी थट्टा मस्करी करताय का? सोनाराकडे हार बनवायला दिला असं तुम्ही म्हटला होतात ना. यावरती आजी म्हणते, अगं हो, म्हणजे मला गुरुजींनीच सांगितलं होतं की जी सून चांगली सेवा करेल तिला लक्ष्मी हार द्या म्हणून. पण खरं सांगू का तर गुरुजी मला म्हटले की हा लक्ष्मी हार म्हणजे प्रतीक असतो, सोन्याचाच असला पाहिजे असं काही नाहीये. तुम्ही फुलांचा हार बनवून सुद्धा त्याला लक्ष्मी हार म्हणून सुनेला देऊ शकता. असं म्हटल्यावर ती पौर्णिमाचा चांगलाच हिरमोड होतो. आत्तापर्यंत मी इतकी सगळी चांगली कामं केली पण या सगळ्यामध्ये मला काय फळ मिळालं, हा फुलांचा हार. असं म्हणत चिडलेली पौर्णिमा आता तो हार आजीकडेच देते आणि तितक्यात भूमी येते आणि पौर्णिमा अगं असं काय करतेस, हे प्रतीक असतं. असं म्हटल्यावरती मग मात्र आकाश म्हणतो, भूमी तू थकली असशील ना, चा तुझ्या रूममध्ये आराम कर. मग आकाश भूमीला तिच्या रूममध्ये आराम करण्यासाठी नेत असताना भूमी मात्र रघु आकांच्या रूममध्ये येते. रघु आकांच्या रूममध्ये आल्यावरती भूमी आकाशला म्हणते, आकाश खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये रघु काकांनी फक्त आणि फक्त आपल्यासाठीच आयुष्य वेचलेलं आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये रघु काकांनी आत्तापर्यंत तुझी काळजी घेतली, तुझी काळजी घेत घेत रघु काका इथपर्यंत तुला सगळं देत आले, तुला आईची माया सगळ्याची माया तुला दिली आणि या सगळ्यामध्ये आत्ता रघु काकांनी जीव सोडला तो माझ्यासाठी, जगले तुझ्यासाठी तर जीव माझ्यासाठी सोडला. खरंच रघु काका जितकं कौतुक करावं तितकं कौतुक कमी आहे. खरं सांगू का आकाश, तर रघु काकांनी सगळं आयुष्य आपल्यासाठी वेचलं. यावरती आकाश म्हणतो, हो भूमी, तुझं म्हणणं अगदी बरोबर आहे. रघु काकांनी आपल्यासाठी आयुष्य वेचलं आणि त्यासाठी आपण जितकं करू ना तितकं कमी आहे, पण आत्ता आपल्याकडे काहीच नाहीये. यावरती भूमी म्हणते, रघु काकांचा फोटो आता ह्या रूममध्ये ठेवूया, जेव्हा जेव्हा आपल्याला रघु काकांची आठवण येईल त्या त्यावेळेला आपण या रूममध्ये यायचं. यावरती भूमी विचार करत असते, आकाश तुला कसं सांगू, ज्या रघुकाकांचा जीव गेलाय, ज्या तुझ्या आईबाबांचा जीव गेलाय, त्याच्या मागे ही तुझी आत्या जिला तू आई म्हणतोयस ती आहे. हे तुला मला सांगायचंय पण कसं सांगू असा ती विचार करत असते, कारण तू तर तिला आई म्हणून आता मानलेला आहेस. तितक्यात तिथे अथर्व येतो. रघुकाकांच्या रूममध्ये आकाश त्याच्या वस्तू पाहत असताना अथर्व येतो आणि भूमिताई हे तू सांगितलं होतंस ना ते बनवून आणलेलं आहे असं म्हणत तो भूमीला ते देतो. आणि त्यावरती अथर्वला आकाश म्हणतो, काय रे, काय आहे हे सगळं? यावरती अथर्व म्हणतो, अरे आकाश, हे सगळं ना म्हणजे भूमिताईने ह्या सगळ्यामध्ये. त्यावरती अथर्व म्हणतो, भूमिताईने मला हे करून आणायला सांगितलं होतं स्पेशली असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, काय आहे भूमी हे? यावरती भूमी म्हणते, रघुकाकांचा फोटो आहे हा. हा रघुकाकांचा फोटो हा ना मी या भिंतीवरती टांगणार आहे आणि भिंतीवरती रघुकाकांचा फोटो टांगल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये आपण रघुकाकांना रोज बघू शकू. ज्या वेळेला आपण त्या रूममध्ये येऊ ना तेव्हा रघुकाकांची आपल्याला आठवण येईल असं म्हणत भूमीने तो फोटो आता भिंतीवरती टांगलेला असतो. आणि खरं सांगू का आकाश, तर त्यांनी ना माझ्या मांडीमध्ये शेवटचा श्वास सोडला, मला वाचवण्यासाठी त्यांनी आपला जीव गमावला. या सगळ्यामध्ये रघुकाकांचे आपल्यावरती कायम उपकार असणार आहेत असं म्हणत भूमीला आता त्यावरती ती म्हणते भूमी पुढे की खरं सांगू तर मला ना या सगळ्यामध्ये रघुकाका काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण त्यांनी मला काहीही न सांगता मांडीत माझ्या हे सोडलं. यावरती आकाश म्हणतो, पण भूमी अगं या सगळ्यामध्ये तू सुद्धा मला काहीतरी सांगणार होतीस ना, तू सुद्धा काहीतरी सांगायला हॉस्पिटलमध्ये तू मला सारखं सारखं काहीतरी बोलायचं आहे, काहीतरी बोलायचं आहे असं म्हणत होतीस. तोपर्यंत इकडे आता रागिणी निवांत बसलेली असते. तिला पौर्णिमा म्हणत असते, काय चाललंय तुमचं? तिकडे आकाश आणि भूमी दोघं जण एकत्र आहेत आणि ते दोघं जण तिकडे एकत्र असताना तुम्ही काय करत आहात तिकडे? तुम्ही या सगळ्यामध्ये असं काहीतरी करू नका की ज्याच्यामुळे भूमी मात्र तिकडे आकाशला काहीतरी सांगेल आणि तुम्ही इकडे निवांत राहाल. यावरती रागिणी म्हणते, तू गप्प बस पौर्णिमा, ने सगळे आपल्या दुर्वा वगैरे आहेत ना ह्या काढून ठेव, गणपती बाप्पाला वाहण्यासाठी दुर्वा वगैरे लागतील ना, जास्वंदीची फुलं. यावरती पौर्णिमा म्हणते, आई तुमचं काय चाललंय, इतक्या गाफील राहू नका, भूमिताईला इतक्या हलक्यात घेऊ नका. यावरती रागिणी म्हणते, तू तुझं तोंड बंद ठेव, काय करायचं ते मी बघेन.
यावरती रागिणी सांगायला लागते, हे बघ, भूमी काहीही बोलू शकणार नाही. तोपर्यंत भूमी आता आकाशच्या समोर उभी असते आणि आकाशला काय सांगायचंय हे तिच्या मनात पक्क असतं. रघु आकांनी काय सांगितलं किंवा त्या तांडेलनी काय सांगितलं हे सगळं तिला माहिती असतं. आणि ती म्हणते, तुला माहिती आहे का, तांडेलला आपल्या इथे कोंडून ठेवण्यात आलं होतं. ज्या स्टोर रूममध्ये तो माणूस होता ना, तो तांडेल होता. आकाश म्हणतो, हो ते मला समजलंय. यावरती भूमी म्हणते, मग आकाश तुला हे सुद्धा कळायला हवे की जर तांडेलला आपल्या इथे कुणी ठेवलेलं आहे तर कोणीतरी अशी व्यक्ती असेल ना की ज्या व्यक्तीकडे आपल्या घराची ऑथॉरिटी आहे आणि तीच व्यक्ती हे करू शकते ना. यावरती आकाश म्हणतो, अगं भूमी, पण आपल्या घरामध्ये कोणीही हे सगळं करू शकतं ना. भूमी म्हणते, नाही आकाश, म्हणजे कोणीतरी जबाबदार व्यक्तीच हे सगळं करू शकते, तुला या सगळ्यामध्ये लक्ष घालायला पाहिजे. आकाश म्हणतो, हे बघ, आपल्या घरातली तशी व्यक्ती कुणी काही करणार नाहीये, पण या घरामध्ये खरं सांगू तर तो तांडेल कसा आला हे मला शोधायलाच पाहिजे. हे सगळं बोलत असताना आकाशचा अलार्म वाजतो. यावरती भूमी म्हणते, आकाश आत्ता कसला अलार्म वाजला? आकाश म्हणतो, मी खरं तर या सगळ्यामध्ये आईच्या ह्याचे म्हणजे जे आहे ना तिचे औषध पाणी त्याचा सगळ्याचे अलार्म लावलेत. आत्ता सगळी जबाबदारी मी घेतलेली आहे, सगळी जबाबदारी मी माझ्या अंगावरती ओढून घेतले आणि त्यामुळे आईचे हे सगळे मी अलार्म लावून ठेवलेत. ते अलार्म लावल्यावरती मला आता आईला औषध द्यायला जायला पाहिजे. भूमी विचार करते, म्हणजे गोष्टी इतक्या कॉम्प्लिकेटेड झालेल्या आहेत की मी आकाशला खरं सांगण्याचा प्रयत्न करतेय, पण या सगळ्यामध्ये आकाश इतका अडकत चाललाय ना की माझं काही ऐकायलाच मागत नाहीये. मी कसं आकाशला खरं सांगू? आणि रघुआकांच्या समोर ती उभी राहून वचन घेते, रघुआका काहीही झालं ना तरी मी आकाशला या सगळ्यामध्ये सत्य तुमचं सांगणारच आहे आणि तुम्हाला न्याय मिळवून देणार आहे. काहीही झालं तरी तुम्हाला हा न्याय मिळवून मी देणार, असं म्हणत भूमी रघुआकांच्या समोर राहून वचन घेते. तोपर्यंत इकडे आता रागिणी जास्वंदीची फुलं आणि दुर्वा या सगळ्यांची तयारी करत असते आणि देवाला काहीही करून आपल्या जास्वंदीची फुलं वाहायलाच पाहिजेत की नाही. यावरती पौर्णिमा म्हणते, तुमचं काय चाललंय, मी तुम्हाला काय बोलते? यावरती अभिजित म्हणतो, हो आई, पौर्णिमा बोलते ते बरोबर आहे, तू इतक्या लाईटली सगळे विषय घेऊ नकोस, कारण कसं आहे ना, आकाशला भूमी कसंही कधीही काहीही सांगू शकते, शेवटी ते दोघं नवरा बायको आहेत. यावरती रागिणी म्हणते, तुम्ही दोघांनी शांत बसा. पौर्णिमा म्हणते, पण भूमीने आकाशला सगळं सांगितलं तर? तेवढ्यात तिथे आकाश येतो. आकाश आल्यावरती आकाश तिकडे उभा राहतो आणि म्हणतो की मी ना तुझ्या औषध द्यायला आलेलो आहे. यावरती रागिणी म्हणते, अरे बाळा, तू कशाला औषध देण्यासाठी आलास, इकडे मी माझी औषधं घेतली असते ना. आकाश पौर्णिमाकडे रागाने बघतो आणि म्हणतो, नाही, आजपासून तुझ्या औषधांची सगळी जबाबदारी मी घेतली ना, मग जबाबदारी ही मीच पार पाडायला पाहिजे. तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस, तुझ्या औषधांची जबाबदारी आजपासून माझी. आणि हे काय पौर्णिमा, आईच्या रूममध्ये पाणी नाही आहे का? तिला कधीही पाणी लागू शकतं, तिला तहान लागू शकते, मग तिला तहान लागल्यावरती ती काय किचनमध्ये जाईल, किचनमध्ये जाऊन मग पाणी घेईल का? पौर्णिमा, तुझं हे वागणं मला काही पटत नाही आहे. हा, आईच्या रूममध्ये तिला ज्या गोष्टी लागतात ना त्या गोष्टी अगदी व्यवस्थितरित्या असल्या पाहिजेत. तू काहीही कर, पाणी वगैरे हे सगळं आईच्या रूममध्ये पद्धतशीरपणे आलेलं हवे, असं म्हणत तो पौर्णिमाला दम देतो आणि आईला कोणत्याही प्रकारची तसदी होता कामा नये, नाहीतर गाठ माझ्याशी आहे असं सांगतो. त्यावरती पौर्णिमा आणि अभिजित पाहतच बसतात. म्हणजे अशी काय जादू ह्याने केलेली आहे, म्हणजे आईने केलेली आहे की आकाश तिच्या पुढे मागे फिरतोय. त्यानंतर आकाश तिला औषध देतो आणि यापुढे तू स्वतःची काळजी घ्यायची आणि पौर्णिमा तिला ज्या काही हव्या नको त्या गोष्टी या सगळ्या रूममध्ये असल्या पाहिजेत, तिला उठून बाहेर यायला नको, असं म्हणत तो आता स्वतः पाणी आणण्यासाठी बाहेर जातो. पाणी आणण्यासाठी बाहेर गेल्यावरती अभिजित म्हणतो, आई वा, काय तू कमालच केलेली आहेस. यावरती रागिणी म्हणते, हो तर. अभिजित म्हणतो, तो तर तुझा गुलाम झालाय, गुलाम. यावरती रागिणी म्हणते, गुलाम काय, अगं अरे तोच काय तर माझा गुलाम आता मात्र भूमी सुद्धा होणार आहे, भूमी सुद्धा माझा गुलामच असणार आहे, तुला माहित नाहीये का? यावरती आता मात्र माझी ही अशी खेळी मी खेळणार आहे ना की भूमीला गुलाम तर व्हावंच लागेल आणि ती आकाशला काही सत्य सांगू शकणार नाही. पण हा रागिणीचा भ्रम मात्र तुटणार असतो, कारण जितका प्रेम तो आत्यावरती करत असतो त्यापेक्षा किंचित जास्त विश्वास त्याचा भूमीवरती असतो. हे आता रागिणी अंडर एस्टिमेट करत असते. तोपर्यंत आता इकडे मानसी आणि आजी ही मोदकांची उकड घेत असतात आणि मोदक तयार करत असतात. तोपर्यंत भूमी तिकडे येते आणि आतापर्यंत कोणत्याही ह्याच्यामध्ये मी सहभागी नव्हते, पण यापुढे आता प्रत्येक कामामध्ये मला सहभागी व्हायचं आहे, प्रत्येक कामामध्ये मी मदत करणार आहे. मनू, मला माहिती आहे मी नसताना माझ्या ॲब्सेन्समध्ये सगळी जबाबदारी तू उत्तमरित्या पार पाडलीस. आजी म्हणते, हो तर, अगं तू नव्हतीस ना तर तुझी कमतरता मानसीने आम्हाला काही जाणवू सुद्धा दिली नाही, तुला माहिती आहे सगळं व्यवस्थित केलं. यावरती भूमी म्हणते, हो माझी मनू आहेच तशी, आणि खरं सांगू का मनू, तुझं कौतुक करावं तेवढं थोडं आहे, असं म्हणत ती आता मनूच्या कपाळाचा किस घेते. तोपर्यंत तिकडे आता आकाश येतो आणि हे काय भूमी, ही तर पार्सलिटी आहे, तू नसताना तुझ्या ॲब्सेन्समध्ये मी सुद्धा सगळं घर छानपैकी सांभाळलं होतं ना. यावरती भूमी म्हणते, हो. आकाश म्हणतो, मग एकट्या मनूला का बरं प्राईज, आम्हाला सुद्धा प्राईज मिळाला पाहिजे. यावरती भूमी म्हणते, आकाश काय चाललंय तुझं चावटपणा. यावरती मग मात्र आजी सुद्धा हसायला लागते. यावरती आकाश म्हणतो, भूमी तू मला मगाशी काहीतरी सांगणार होतीस ना? भूमी म्हणते, हो मला तेच तुला सांगायचं आहे आकाश, या सगळ्यामध्ये रघु काकांनी मरता मरता तुझ्यावरती अपघात झाला, तुझ्या आई वडिलांचा खून कुणी केला हे मला सांगितलेलं आहे, तांडेलने मरता मरता बोट ब्लास्टच्या मागे कोण आहे ते मला सांगितलेलं आहे, रघु तुला वेडं बनवण्यामध्ये कुणाचा हात आहे ते मला सांगितलेलं आहे. यावरती आता मात्र आकाश म्हणतो, भूमी तुला इतक्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत, तू मला का नाही बोललीस? भूमी म्हणते, तीच वेळ आत्ता आलेली आहे, आत्ता मी तुला सगळं सत्य सांगेन, पण तू यावरती विश्वास ठेवशील का? आकाश म्हणतो, माझ्यापेक्षा जास्त विश्वास माझा तुझ्यावरती आहे भूमी, बोल कोण आहे या सगळ्याच्या मागे? यावरती भूमी आता कोणताही आडपडदा न ठेवता आकाशला सगळं सत्य सांगायला निघते की या सगळ्यामागे जर कुणाचा हात आहे तर ती आहे रागिणी पटवर्धन. आकाश म्हणतो, काय आत्या? आता मात्र आकाश हादरतो. भूमीने सत्यामध्ये आता इकडे आकाशला हे सत्य सांगितलेलं आहे आणि त्यामुळे आकाशच्या पायाखालची जमीन हादरते. पण इकडे मात्र वेगळा सीन दिसतो आपल्याला. इकडे जेव्हा गौरी गणपतीचं हे चालू असतं त्यावेळेला आकाश आता सांगत असतो, ही आजपासून माझी आत्या नाहीये, आई आहे आई, भूमी तुझी सासू. यावरती भूमी चिडते आणि ती एकाच शब्दात बोलते, जन्मदात्री आईची सर ही कुणालाही येऊ शकत नाही. जन्मदात्री आई ही फक्त जन्मदात्रीच आई असते आणि तिची सर कोण्याही ऐऱ्यागैऱ्याला येऊ शकत नाही, असं म्हणत ती रागिणीला टोमणा मारते. त्यावरती मग मानसी म्हणते, भूमिताई तुला कळतंय का, म्हणजे आकाश जिजू हे जर आईंना इतकं मानतायत तर तू असं का बोलतेस? यावरती भूमी म्हणते, बघ जे माणूस जीव घेतात ना ते कुणालाही जीवदान देऊ शकत नाहीत. मानसी म्हणते, काय? यावरती भूमी म्हणते, हो, या सगळ्यामागे रागिणी आत्याचाच हात आहे आणि मी हे आकाशची शपथ घेऊन सांगेन. भूमीने सगळ्या सत्याचा उलगडा केलाय, मानसीला विश्वासात घेऊन सगळं सत्य सांगितलंय. आता हे सत्य आकाशपर्यंत जसं तसं कसं पोहोचणार हे पाहणं मात्र फारच रंजक ठरणार आहे.